घराच्या गॅलरीवरून पडल्याने पैठण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विलास भुमरे हे गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. शनिवारी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान पाचोड येथे ही घटना घडली. या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांचे पुत्र तथा रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखाना चेअरमन विलास भुमरे हे पाचोड येथील बंगल्यावर पहाटे गॅलरीत मोबाईलवर बोलत असताना त्यांना अचानक चक्कर आल्याने ते गॅलरीतून खाली पडल्याने गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे उपचारार्थ भरती करण्यात आला असून प्रकृती गंभीर असल्याने सध्या त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. दरम्यान त्यांना भेटण्यासाठी नागरिक आणि चाहत्यांची हॉस्पिटलमध्ये गर्दी होऊ नये असे आवाहन भुमरे कुटुंबियांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.
बापूंवर आपण प्रेम करणारे बापूजी सर्व जीवाभावाचे सहकारी, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांची तळमळ लक्षात घेता आपल्याला सर्वांनाच वाटतंय की बापूला भेटावं, बापूच्या तब्येतीची चौकशी करावी, परंतु डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सध्या तरी बापूंना भेटता येत नाही, कारण बापू सध्या आयसीयूमध्ये त्यांना ठेवलेलं आहे आणि त्यामुळं बापूंना भेटण्यासाठी आपण हॉस्पिटलमध्ये गर्दी करू नये. जसं बापूंच्या तब्येतीची स्टेबल झाल्यानंतर जेव्हा बापूला जनरलमध्ये आणतील रूममध्ये तेव्हा आपण भेटण्याची व्यवस्था करू, परंतु सध्या आता आयसीयूमध्ये आता भेटता पण येणार नाही, त्यामुळं सर्वांनी इथं येऊन बापूंना भेटण्यासाठी एकत्र जमण्यापेक्षा आपापल्या गावात राहूनच आपण आपापली जबाबदारी पार पाडावी एवढीच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. मला मी समजू शकतो आपली तळमळ की आपल्याला प्रत्येकाला बापूला बघावं वाटतंय, एकदा भेटावं वाटतंय, परंतु तरी देखील आपण सर्वांनी संयम बाळगावा एवढीच विनंती करतो.